कल्याण पूर्वेत युवा सेनातर्फे प्रचार बाईक रॅली. महायुती उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून देण्याचे मतदारांना बाईक रॅलीमार्फत आवाहन. महाराष्ट्रातील 5 टप्प्यातील मतदानाचा अंतिम टप्पा 20 मेला होत आहे. आज संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावणार असून कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थनार्थ आज कल्याण पूर्व वालधुनी, विठ्ठलवाडी, काटेमानिवली नाका, तिसगाव नाका, तिसाई मंदिर, चक्की नाका, नेतिवली टेकडी ते नांदिवलीपर्यंत बाईक रॅली काढून जास्तीत जास्त मताधिक्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचे आवाहन मतदारांना करण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि मोठ्या संख्येने युवा सेना, भाजपा युवा मोर्चा, राष्ट्रवादी युवक आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा या रॅलीमध्ये सहभाग होता. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.